नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. माणकापुरात निसर्गराजा ग्रुपच्या वतीने प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मानकापूर वार्ताहार. मानकापूर तालुका निपाणी येथील निसर्गराजा ग्रुपच्या वतीने खास महाशिवरात्री यात्रेनिमित्त व जागतिक महिला दिनानिमित्त साहित्यिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, उद्योग, व्यवसाय, पत्रकार, छायाचित्रकार, अभिनय, गायन अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय समाजकार्य करणाऱ्या मान्यवरांना यावर्षीचा एकोणीसावा कर्नाटक राज्यस्तरीय प्रे प्रेरणा पुरस्कार दोन हजार चोवीसचा वितरण सोहळा सुप्रसिद्ध उद्योजक व साहित्यिक माननीय वसंत रामचंद्र सुतार, राहणार कनेरी गोकुळ शिरगाव यांच्या अध्यक्षतेखाली श्री मलकार सिद्ध मंदिर गावातील येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, राष्ट्रीय महिला कार्याध्यक्षा श्रीमती नंदिनीताई कदम, यशस्वी उद्योजिका सौ रंजनीकुमार सुतार, सेवानिवृत्त मेजर भीमराव नराटे, कवी संमेलनाध्यक्षा सौ सुवर्णा प पवार, माजी सरपंच सदाशिव कोळी, राजू गुणवंत कामगार संजय सासने, ज्येष्ठ प्रेस फोटोग्राफर छोटूसिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे, दैनिक ग्रामदेवताचे संपादक सखाराम जाधव, अभिनेते रावसाहेब भोसले, ज्येष्ठ पत्रकार रंगराव बन्ने आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सदर पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये डॉक्टर ओमकार निंगनुरे, दिगंबर खवरे, रंगराव तोरसकर, रमेश कुमार राजपूत, सुरेश कुंभार, दिगंबर चौगले, सागर बांदार, तानाजी बिरनाळे, सुनील सुनील भाकाळे, नितीन शेवाळे, अभयकुमार चौगले, डॉक्टर सौ रंजिन रजनीताई शिंदे, सौ नंदा नार्वेकर, सौ सबीना मुजावर, सौ स्वरदा संकपाळ, सौ आसावरी कागवाडे, सौ वैशाली क्षीरसागर, सौ गीता माने, सौ वैशाली कांबळे, श्रीमती जयश्री पाटील, श्रीमती सावित्री हजारे, श्रीमती सीमा भंडारे, सौ पूजा शेलार, कुमारी प्रतिभा बामणे, कुमारी नजमा शेख, कुमारी सुहाना चौगुले, कुमारी शिवारी मोरबारे, कुमारी अनुश्री खांडेकर, चिरंजीव अभिनव सुतार यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सदर प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड, बाबू अफराज, कवी सरकार उर्फ विलास पाटील, वधूवर सूचक मनोहर माने, कुमारी मोनिका जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक निसर्गराजा ग्रुपचे निसर्गराजा ग्रुपचे अध्यक्ष शिवाजी येडवान पत्रकार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी सात्तापा सुतार यांनी केले, तर ग्रुपचे उपाध्यक्ष विठ्ठल काटकर यांच्या उपस्थितीने आभार मानले.